Chicken Vade करायचे का? Chicken Vade
मग तू करशील?
मी करायचो, करतो ना, मस्त मस्त Chicken Vade करूया.
हो.
चला तर मग Chicken Vade. चिकन वड्यांसाठी लागणारं साहित्य आपण आता पाहूयात. हे पहा, हे आहे तांदळाचं पीठ, हे आहे ज्वारीचं पीठ, हे मळण्यासाठी पाणी तांब्याभर, हळद, घरगुती मसाला, चवीसाठी मीठ, तेल आणि हा ओवा म्हणजे अजवाईन. तर मंडळी आता आपण रेसिपी पाहूया. चला तर मग. तर मंडळी वड्याचं पीठ आपण करायला घेऊया. हे पहा, हे 1.5 वाटी आहे तांदळाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ. आता याच्यामध्ये आपले बाकीचे पदार्थ आपण टाकत आहोत मित्रांनो. हे पहा, 3 चमचे मसाला, ही हळद 1 चमचा, हे मीठ हे पण 1 चमचा चवीनुसार. हे पहा, याच्यानंतर आपण ओवा घेणार आहोत. हे पहा, असा हा आता असा छानपैकी रगडून मग याच्यामध्ये आपण हा सगळा असा टाकत आहोत. आणि आता पाणी घेऊन मित्रांनो हे हळूहळू आपल्याला मळायचे आहे. हे पहा मंडळी, अशा रीतीनं आपण व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत, तेल टाकणार आहोत, तेल हे छानपैकी आपण असं मळून घेणार आहोत. तर मंडळी हे जे पीठ आहे ते 20 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवूयात. चला तर मग. तर मंडळी आता आपण वडे तळून घेऊयात. हे बघा, ह्याला असं थोडंसं तेल लावायचं चिकटू नये म्हणून, आणि ह्याचे असे गोळे बनवून घ्यायचे छोटे छोटे.
गॅस मोठा करतो आहे. तेल छान तापलं पाहिजे, कडकडीत तेल तापलं पाहिजे. आणि हे पहा, अशा पद्धतीनं असा छानसा वडा थोडासा जाडा ठेवूयात आपण. हे पहा, असा हाताच्या तळव्या वडा आपण हे करून घेतलेला आहे मंडळी. आणि आता आपण असा मस्तपैकी यात सोडला. या बात थुई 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 नाचतंय, थुई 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 नाचतंय. वडा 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 वडा. बघा टम्म दिशी फुगलाय हा वडा. पलटी मारूयात. वा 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 वा, काय मस्त शिजलाय. आता आपण जरा गॅस बारीक करूयात, कारण तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण वडा बाहेर काढूयात. हे बघा, सगळं तेल असं निथळून द्यायचंय. व्हेरी गुड, शब्बाश yogu's kitchen, शब्बाश भक्ती. हे बघा, हा छान वडा आपण असा इथे काढलेला आहे. पुढचे आता आपण बनवूयात वडे. हे पहा, तर मंडळी अशा रीतीनं बघू शकता आपले वडे तयार झालेले आहेत. चला तर बघ, जरा टेस्ट करून बघूयात. वाह, लाजवाब. Chicken Vade, कोंबडी वडे असं काही म्हणू शकता तुम्ही. कोकणातही फेमस आहेत, घाटावर आता लोक खाऊ लागलेले आहेत. त्यामुळे असे कोंबडी वडे, चिकनचे नाना पदार्थ, अशा अनेक गोष्टी आपण करणार आहोत मंडळी. तुम्हाला कोणकोणते पदार्थ खायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. आणखीन काय काय करायला तुम्हाला पाहायला तुम्हाला आवडेल. त्यामुळे खात राहा, सुखात राहा. yogu's kitchen like करा, सबस्क्राईब करा, पास करा, लोकांपर्यंत फॉरवर्ड करा आणि खात राहा Chicken Vade.